स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे, काय आठवणी आहेत आणि
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन आहे. मी स्मृतिदिनानिमित्त तमाम महाराष्ट्रवासियांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आज ही सगळी निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने त्यांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय. गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये बाळासाहेबांचे विचार आम्ही घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांना हवा असलेला विकास, त्यांना हवा हव्या असलेला कल्याणकारी योजना, त्यांच्या मनामधला महाराष्ट्र आम्ही घडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतोय. मला समाधान आहे की दोन सव्वा दोन वर्षामध्ये बंद पडलेले प्रकल्प, बंद केलेली कामं आम्ही सुरू करू शकलो, ती पुढे नेऊ शकलो आणि एकीकडे विकास आणि कल्याणकारी योजना यांचा सांगड घालू शकलो. कल्याणकारी योजना आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी योजना असेल, मुलींचं उच्च शिक्षण असेल, तरुणांना रोजगार, तरुणांना अप्रेंटिसशिपचा स्टायपंड भत्ता, हे सगळं जे आहे हे देण्याचं काम आम्ही केलं आणि अतिशय कमी वेळामध्ये खूप कामं आम्हाला करता आली आणि महाराष्ट्राला पुढे नेता आलं. महाराष्ट्र तिसऱ्या नंबर होता, तो आम्ही सरकार स्थापन होताच पहिल्या नंबरवर आणला, याचंही समाधान आहे. भविष्यामध्ये पुढची पुढचा कालावधी पाच वर्ष महायुती सरकारला पुन्हा मिळतील आणि महायुती सरकार पुढच्या पाच वर्षात या राज्याचा सर्वांगीण विकास करेल, रिजन वाईज विकास करेल, विकासाचं विकेंद्रीकरण करेल आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला घटकाला न्याय देण्याचं काम करेल. त्याच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद आणि समृद्धी कशी येईल यासाठी पूर्ण प्रयत्न करेल.
पण सर, तुम्ही म्हणता की विकास कामं केली, अनेक वर्ष त्यांनी विकास कामं केली, पण उद्धव ठाकरे म्हणतात की माझं सरकार पडलं हा सत्ता जिहाद होता.
आज प्रश्न खरं म्हणजे त्यांना सरकारमध्ये राहण्याचा नैतिक अधिकारच नव्हता. पण अडीच वर्ष, आज मी राजकारण बोलू इच्छित नाही, पण अडीच वर्ष घरात बसून सगळ्या कामांना स्टे देणं, स्थगिती देणं, विकास कामं बंद पडणं, शेतकऱ्यांसारख्या जलयुक्त शिवार योजना, सिंचन प्रकल्प, दुष्काळातला पाणी प्रश्न पाणी प्रकल्प याला स्थगिती देणं, मुंबईतल्या मेट्रोला स्थगिती देणं, अटल सेतूला, अशा अनेक प्रकल्प याला स्थगिती देणारं सरकार आणखी काही काळ राहिला असता हा महाराष्ट्र दहा वीस वर्ष मागे गेला असता. आणि मी सांगतो की महायुती हे सरकार आपलं या राज्याला एक उत्तम पर्याय आणि या राज्याचा सर्वांगीण विकास.
आपल्या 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 जाहिरात.
दर्यापूरमध्ये दर्यापूरमध्ये दर्यापूर.